नवनीत राणा यांच्या उमेदवारीवरून नाराज असलेले bachhu kadu आज त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि त्याच्यामुळे आज पत्रकार परिषद bachhu kadu घेतील असं समजतंय. दुपारी 1 वाजता ते पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. राणांना उमेदवारी दिली गेली त्याच्यामुळे bachhu kadu महायुतीला सोडचिठ्ठी देणार का अशा चर्चा एकीकडे रंगतायत, दुसरीकडे त्यांची नाराजी त्यांनी बोलून दाखवली आहे. नवनीत राणा यांना पाडण्यासाठी प्रयत्न करणार असं थेट आव्हान bachhu kadu एकीकडे देत आहेत, दुसरीकडे आज ते पत्रकार परिषद घेत आहेत, त्याच्यामुळे महायुतीला ते सोडचिठ्ठी देणार का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. आणखी अपडेट्स घेऊया प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून. छगन, bachhu kadu आज पत्रकार परिषद घेत आहेत, नेमके काय महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात, महायुतीला सोडचिठ्ठी देणार का bachhu kadu?
रिद्धी, आपण गेल्या काळात देखील बच्चू कडूंची भूमिका बघितलेली आहे. नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी मिळाल्यामुळे bachhu kadu प्रचंड नाराज झालेले आहेत आणि त्यांची नाराजी उघड उघडपणे त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळेच आज ही पण महत्वाची बच्चू कडूंची पत्रकार परिषद आता आज अमरावतीमध्ये होते आहे आणि यामध्ये महायुतीसोबत bachhu kadu राहील की bachhu kadu महायुतीमध्ये बंड करतील ही भूमिका आज ते स्पष्ट करणार आहेत. याशिवाय जर बघितलं तर नवनीत राणाच्या विरोधात एखादा सक्षम उमेदवार bachhu kadu देतात की एखाद्या उमेदवाराला ते पाठिंबा देतात ही भूमिका देखील बच्चू कडूंची ते आज जाहीर करणार आहेत. यासोबतच जर बघितलं तर बच्चू कडूंना कार्यकर्त्यांनी म्हटलं होतं की त्यांनी वर्धा लोकसभा लढावी, या संदर्भात चाचपणी सुरू आहे आणि त्या संदर्भातला निर्णय देखील ते 2 एप्रिल पर्यंत घेणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेकडे बच्चू कडूंच्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बच्चू कडूंची नेमकी काय भूमिका असणार आहे हे आता पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
निश्चित छगन, धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी.